दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा येथील वैशालीताई सूर्यवंशी यांच्यामुळे झाला निराधारांचा गुढीपाडवा गोड. आधारवाड संस्थेतील उपेक्षितांना अन्नदान करत साजरा केला गुढीपाडवा. ज्यांना कुणीही नाही अशा निराधारांना अन्नदान करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी अनोख्या पद्धतीत पाडवा पहाट साजरी केली आहे. वर्षातील मोठे पावनपर्व असलेले गुढीपाडवा सर्वत्र साजरा करण्यात येतो. यातील पाडवा पहाट ही विशेष मानली जात असून यानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी मात्र अतिशय अनोखा आणि मानवतावादी प्रकारे पाडवा पहाट साजरी केली आहे. पाचोरा शहरातील आधारवाड ही संस्था निराधारांना आधार देण्याचे काम करते. शहरासह परिसरातील अनेक निराधारांना या ठिकाणी आश्रय मिळालेला आहे. वैशालीताईंनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने पहाटेच आपल्या सहकाऱ्यांसह आधारवाड संस्थेतील निराधार स्त्री पुरुषांना अन्नदानरूपी सेवा केली असून यात खीर, बदाम शेकसह अनेक स्वादिष्ट पदार्थांचा समावेश या ठिकाणी होता. लक्षणीय बाब म्हणजे वैशाली सूर्यवंशी यांच्या सहकाऱ्यांनी स्वतः आग्रह करून खाद्यपदार्थ खाऊ घातले असून तेव्हा अनेकांना आपल्या भावना उचंबळून आल्या होत्या. या माध्यमातून निराधारांना गुढीपाडवा खऱ्या अर्थाने गोड झाल्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आली होती.